पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याणमधील वालधुनी परिसरात कुख्यात गुंड फिरोज खान उर्फ फिरोज मेंटल आणि त्याचा साथीदार तौसिफ सय्यद यांची वालधुनी परिसरात दहशत असून या गुंडगिरी विरोधात तक्रार केल्याने शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या संदर्भात माजी नगरसेवक चव्हाण यांनी महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. फिरोज मेंटल हा पूर्वीपासूनच गुन्हेगारी विश्वातील ओळखलेले नाव असून त्याच्यावर बलात्कार, अपहरण, खंडणी, हत्या अशा अनेक गंभीर गुन्ह्यांचे गुन्हे दाखल आहेत. तरीही तो आणि त्याचे साथीदार मुक्तपणे फिरत असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. या घटनेनंतर महात्मा फुले पोलीस ठाण्याचे पथक सक्रिय झाले असून फिरोज मेंटल आणि तौसिफ सय्यद यांच्या शोधासाठी पोलिसांनी जोरदार मोहीम सुरू केली आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांनी या दोघांच्या अटकेची मागणी करत पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. परिसरात पुन्हा शांतता प्रस्थापित व्हावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात.
तुमचं नाव काय सर?
मी पुरुषोत्तम छगन चव्हाण, माजी नगरसेवक, वालधुनी शिवाजीनगर. माझ्या वार्डामध्ये राहणारा फिरोज मेंटल, फिरोज बशीर शेख यो आम्हा लोकांना सगळ्यांना त्रास देतो आहे. सगळ्याच्या घरामध्ये जाऊन छेडछाडी करतो आहे, मारकूट करतो आहे, पैसे बळजबरी घेतो आणि खोटे आमचे कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे नोंद करतो आहे. त्याच्याबरोबर त्याचा मित्र आहे तौसिफ सय्यद, तो बी जातीवादी केसविटे काढतो, मग मर्डर करायची धमक्या देतो आहे. माझ्या जीवाला धोका आहे, म्हणून माझी विनंती आहे की बाय याला लवकरात लवकर अटक करावे दोन्हीला पण.
गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्याची.
ते घरामध्ये घुसणं, छेडछाडी करणं, बळजबरी पैसे करणे, अपहरण करणं असं त्याच्यावर गुन्हे आहे. आणि
पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलिस बोलतात की आम्ही त्याच्यावर गुन्हा नोंद करतो आहे, मला अर्ज द्या, तो तुमच्यावर गुन्हा नोंद करतो त्याच्यावर.